सामन्यातील चौथं वैयक्तिक पहिलं षटक टाकतो देव जे के जे कदम सरकारच्या बाजूने एका बाजूने त्यांचा सामना करतो देव स्ट्रायकिंग एंडला सचिन पाटील सर. हे रिक्षा जरा पुढे घ्या.
काय झालं तुला? नाही.
एक बाउंड्री लाईनच्या सगळ्या गाड्या हो युवीला सांगा की जरा.
काक्याला वर दे पम्या सर.
वैभव, गाड्या बाहेर लावा.
ए, तू खेळाय, शांत बस. तू खेळाय आता, त्याला गाड्या बाहेर लावायचा.
किती झाले बघ.
आई, अरे काय पिल्ली होई.
सुंदर असा चेंडू आता परंतु झेल करतो देव जे के आपल्या बॉलिंगमधून. एक पुन्हा एकदा ऑन ओंकार स्ट्रायकिंग एंडला.
सोडून गेली की उद्या आजोबा हा.
सुंदर असा चेंडू ओंकार धावसंख्या असते, धावसंख्या होते ती पंचेचाळीस.
कुठे सांगता की
ते उशीर झाले, थांब रे. मोबाईल रे, मोबाईल.
हा झेल पहिल्यांदा झेल आणि
ए काक्या, तू बाहेर घे, त्याला आत घे.
ए, आज गेला सर्कल बघ.
ए काक्या, सर्कलला उभा करायला.
काक्या जर बॉल धरला असता.
ए ए
बॉलचा अंदाज
ए म्हणल्या.
गोठ्यात खरं सांगितलं वाटतं.
पम्या, तू गोट्या फॉर्म भरत जाऊ नको या मॅचला.
पहिल्या होय, काय उपयोग नाही तुमचा तीन दिवस जावा तिकडे रूट कराय.
काय उपयोग नाही तुमचा.
शांत बस का, शांत बस काय.
दिसते माझं.
आता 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 काय
गेला.
आई शपथ.
काक्या, काक्या, टाइम मार की रे.
पुन्हा एकदा दोन धावा.
संख्या हे तू काय कॅमेरा ह्याचा लावला का लाईव्ह?
पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू, एक धाव काही रोखू शकत नाही ओंकार. षटकातील अद्याप एक चेंडूचा खेळ बाकी.
कप्तान कोण धरले?
त्याचा सामना करतो देव स्ट्रायकिंग एंडला सचिन पाटील.
अंपायर.
एक टिपची पद्धतीचा मारा करतो देव जेके आपल्या बॉलिंग मधून.
ऐसा होणार आहे मोबाईल. मोबाईल नाही होत नाही रे वसई.
नाही, आउट नाही.
आणि दोन धावा षटक संपते. चार षटक समाप्तीनंतर घोडगिरी स्पोर्ट यांची धावसंख्या आहे ती दोन गड्यांच्या मोबदल्यात चोपन्न. धावसंख्या आहे ती चोपन्न.
किती वर आहे ते? सोड दे.
इथलं खाली बॉल गेला.
ए, पंकज दाव.
ए काय इथनं बॉल खाली गेला. हा.
सामन्यातील पाचवं वैयक्तिक पहिल दुसरं षटक टाकतोय सुनील. स्ट्रायकिंग याला सामना करतोय एक फलंदाज ओंकार तो सुनील.
गेला बॉल.
एक धाव पंचांचा.
दादा स्कॅनर आहे काय?
धावसंख्या तीन. सुंदर असा पुन्हा एकदा फटका आणि चेंडू जातो थेट सीमा पार. ताकद नजाकत. खरोखर एक चांगली बॅटिंग करतोय ओंकार आपल्या बॅट मधून. हा चौथा षटकार खेळतोय ओंकार. धावसंख्या पोहोचते ती घोडगीर स्पोर्ट यांची दोन गड्यांच्या मोबदल्यात साठ.
एक एकटीच बाहेर गेली रे.
एक वैयक्तिक चाळीस धावा खेळतोय तो ओंकार. मगाशी वैयक्तिक त्याने सत्तेचाळीस धावा केला, आता वैयक्तिक चाळीस धावावर खेळतोय ओंकार. खरोखरच त्याला रोखणं तितकं सोपं नाही. चला सामना चालू करा. एक सुंदर अशी फलंदाजी करतोय ओंकार आपल्या बॅट मधून.
सुंदर चेंडू, एक चांगला असं रोखायचं काम करतोय ते सुनील ओंकार याला आपल्या बॉलिंग मधून. धावसंख्या स्थिर. षटकातील अद्याप तीन चेंडूचा खेळ बाकी. पुन्हा एकदा सुंदर असा फटका ओंकाराच्या बॅट मधून
चार लावायची.
आणि स्ट्रायकिंग आलेले सचिन पाटील. सचिन पाटील यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. सचिन पाटील यांनी एक षटकार खेचला तर पंकज उजरे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस जमा झालेलं आहे. सचिन पाटील स्टार,
दुसरी पण रे, पण दुसरी नाही.
एक सुवर्ण संधी. पुन्हा एकदा एक सुवर्ण संधी सचिन पाटील स्टार यांच्यासाठी एकशे एक रुपये एका षटकारासाठी पंकज उजरे.
काय बक्षीस आले की.
धावसंख्या आहे ती दोन गड्यांच्या मोबदल्यात त्रेसष्ट. धावसंख्या ती त्रेसष्ट. षटकातील अद्याप एक चेंडूचा खेळ बाकी. त्याचा सामना करतो तो सचिन पाटील. पंचांचा नऊचा इशारा. एक कडक पंच किरण बेंद्रे. फ्री फ्री ना किरण? हा, तर या फ्रीचा काय फायदा उठवतोय सचिन पाटील आपल्या बॅट मधून बघूया. आणि.